आवश्यकता नाही, अशा प्रकारचे आपण निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या निर्णयाची अंमलबजावणी बऱ्यापैकी होते. माझ्या माहितीप्रमाणे ते पंचवीस टक्के तरी बदल झालेला आहे. त्याच्यामध्ये आता म्हणजे तिसऱ्याच्या कार्यक्रमासाठी कमीत कमी लोकं येतात. त्याच्यानंतर दशक्रियेसाठी नाशिकला जातात किंवा संगमावर जातात, तिथे पण आता कमी झालेले आहेत. नाही तर बऱ्याच वेळेला ते संगमावर जाताना लोक सांगतात दशक्रिया आम्हाला जायचे, मग तुम्ही गाडी करा, मग गाडीत आम्हाला घेऊन जा, मग तो पण भार त्या कुटुंबावर पडतो. तर त्या पण प्रथा बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. म्हणजे समाज संघाचे जे आमचे एकावन्न संचालक असतील, आमचे कार्यकारी मंडळाचे पदाधिकारी असतील, विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी असतील, विश्वस्त मंडळाचे संचालक असतील, एकत्रितपणे आम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारच्या अनिष्ट प्रथा दूर करण्यासाठी प्रयत्न करीत असतो. बऱ्याच वेळा अध्यक्ष स्वतः हजर अस हजर असतात का उप उत्तर करायला, पण प्रत्येक ठिकाणी हजर राहणे काही शक्य होत नाही. त्याच्यामुळे आमचे जे संचालक सदस्य आहेत त्यांना आम्ही विनंती केली का तुमच्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी कोणी येऊ शकत नाही त्यावेळी संचालक सदस्यांनी त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहून आपल्या जे काही समाज संघाचे नियम आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारच्या सूचना आपण आमच्या संचालक मंडळाला दिलेल्या आहेत.
समाज संघ अतिशय चांगलं काम करत आहे समाजासाठी. समाज बांधवांना तुमचं काय आव्हान असेल?
हां, तर याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की पहिली गोष्ट म्हणजे जे अनिष्ट प्रथा आहे ते दूर करण्यासाठी प्रयत्न करावा. आपण बघतो की इतर समाज आहेत त्याच्यामध्ये मग गुजराती समाज असेल, त्याच्यानंतर जैन समाज असेल, त्याच्यानंतर सिंधी समाज असेल, या समाजामध्ये तीन दिवसामध्ये सर्व कार्यक्रम ते आटोपतात. आणि आपण काय करतो, आपला जो बहुजन समाज आहे ते भावनांना जास्त महत्त्व देतो आणि इतर समाज आहे तो व्यवहाराला जास्त महत्त्व देतो. आणि ते व्यवहारामध्ये तो जो इतर समाज आहे तो आपल्याला संपन्न झालेला दिसून येतो आणि आपला समाज त्या दृष्टिकोनातून आर्थिकदृष्ट्या संपन्न आपल्याला झालेला दिसतो, त्याचं हे हे एक कारण आहे. बरं, आम्ही कुठलीही प्रथा, समाज संघाने कुठलीही प्रथा बंद करावे अशा प्रकारचे आवाहन केलेले नाही. समाज संघाने फक्त काय सांगितले का तुम्ही ती सीमित करा, सीमित करा. आता इतर समाज आहेत ना ते तेरा दिवसाचे कार्यक्रम करतात, म्हणजे ते विधी वगैरे असेल ते सगळे विधी करतात, परंतु ते कुटुंबापुरतेच करतात. नाशिकला जात असेल त्यांच्या कुटुंबाचे लोक नाशिकला जातात. नाशिकला सध्या सगळ्या प्रकारच्या ज्या त्यांना करायचे जे क्रिया असतील ते सर्व ते करतात. ते करायला आपल्याला काही मनाई नाही. फक्त सगळ्या समाजाला वे वेठीस धरण्याची आवश्यकता नाही. जर अशा प्रकारचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपला समाज आर्थिकदृष्ट्या संपन्न होऊ शकतो. मी बघितलं की जिल्हा बँकेमध्ये काम करत असताना माझ्या एक लक्षात आलं, जिल्ह्यामध्ये बँक का काम करत असताना जे इतर समाजाचे लोक होते त्यांनी बँकेकडे काय मागणी केली, व्यवसायासाठी आम्हाला कर्ज पुरवठा करा अशी मागणी केली.
आणि आपल्या समाजाचे लोक होते, बहुजन समाजाचे, त्याने आम्हाला कार घ्यायचे, आम्हाला मोटरसायकल घ्यायचे, आम्हाला घर घ्यायचे, याच्यासाठी कर्जाची मागणी केली. इतर समाजाचे लोक काय करतात, व्यवसायासाठी मागणी करतात, व्यवसायातून उत्पन्न मिळवतात, मिळालेल्या उत्पन्नातून घर घेतात, उत्पन्न मिळालेल्या उत्पन्नातून वाहन घेतात, मिळवलेल्या उत्पन्नातून गुंतवणूक करतात. आणि आपला जो बहुजन समाज आहे तो जबाबदारी निर्माण करतो. म्हणजे गाडीसाठी कर्ज घ्यायचं, मोटरसायकल कर्ज घ्यायचं, घरासाठी कर्ज घ्यायचं आणि जे पगार मिळेल त्या पगारातून नव्वद टक्के जे उत्पन्न आहे ते नव्वद टक्के ते कर्जावारी फेडण्यामध्ये घालवायचं. त्याच्यामुळं आपला जो समाज आहे तो आर्थिकदृष्ट्या संपन्न झालेला आपला दिसत नाही. तर समाजाने इतर समाजाचे चांगले गुण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाईट गुण सोडून द्या. प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले वाईट गुण असतात, पण जे चांगलं आहे ते चांगलं घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करावं असं मला समाज संघाच्या माध्यमातून करावं असं मला या ठिकाणी वाटते.
संघाच्या माध्यमातून घेतलेले निर्णय याची अंमलबजावणी होत असली तरी अ, समाजाकडून कधी असा विरोध होतो का? असा कधी अनुभव आला का?
हां, त्याच्यामध्ये असं आहे की ज्यावेळेला आम्ही ह्या प्रथा सांगतो, सुरुवातीच्या काळाला जेव्हा आम्ही प्रथा सांगायला सुरुवात केली त्यावेळेला बऱ्याच वेळेला म्हणजे काही वीस पंचवीस टक्के लोकांचा विरोध आला की चर्चा झाली का हे काहीतरी सांगतात, यांचे काही काही निर्णय चुकीचे आहेत, अशा प्रकारच्या पण चर्चा झाल्या. पण सुरुवातीच्या काळामध्ये जस जसं जसं आम्ही काय केलं की ठीक आहे, आपण सांगत राहायचं, बदल झाला तर ठीक आहे, नाही बदल झाला तर ठीक आहे, ज्याला वाटेल तो बदल करील. आम्ही सांगतानाच विनंती करतो, सक्ती नाही, ज्याला वाटेल त्याने या नियमांचं पालन करावं. जर त्या नियमांचं पालन करावं तर फायदाच होईल, तोटा त्याच्यामध्ये काही नाही. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये विरोध केले. आस्ते आस्ते तो विरोध आता बोथट होत चाललेला आहे. आणि ज्या काही बाबी आहेत त्या बाबी त्यांना समाज संघाने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला, अशा पण प्रतिक्रिया अनेक यांच्यातून गेल्या. आता प्रत्यक्ष ज्यांच्या घरी ह्या प्रकार घडले, म्हणजे ज्यांच्या खरोखर मृत्यू झाला, तर त्या त्यांच्या वारसाकडनं आम्हाला चांगल्या प्रतिक्रिया आल्या. ते म्हणाले का साहेब चांगला निर्णय घेतला. पूर्वी म्हणजे आम्ही सात वाजता जर बसलो तर रात्री अकरा वाजायचे, आता निदान आम्ही तीन वाजता लोक येतात सहा वाजेपर्यंत, त्याच्यामुळं आम्हाला थोडी विश्रांती मिळते. तर हे जे निर्णय घेतले ते चांगल्या प्रकारचे निर्णय, अशा प्रकारच्या प्रथा या ठिकाणी येतात. त्याच्यामध्ये दुसरा एक भाग आहे, आमचे एक कार्यकर्ते होते, त्यांचं दुर्दैवाने निधन झालं. आम्ही ऑटो बिलिंगमध्ये एकत्र काम करत होतो. तर त्यांची आई वारली. आई वारल्यानंतर मग दहा दिवस ते घरी होते. सकाळी सात वाजल्यापासून माणसं सुरू होतात अकरा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दुसरं जेवण घेऊन यायची लोकं. आता कुटुंब असतील तर दहा लोकांचे जेवण आलं, मग ते जेवण एकत्र करायचं. जेवण एकत्र केल्यानंतर ते आपण खायचं. त्यामधून अशी परिस्थिती झाली की त्यांची प्रकृती बिघडली.
प्रकृती बिघडल्यामुळं दुर्दैवाने म्हणजे त्या आईच्या उत्तर कार्याच्या आदल्या दिवशी त्यांची एन्जिओप्लास्टी करावी लागली. म्हणजे त्या कुटुंबाला पण अशा प्रकारचा त्रास होतो. म्हणजे जर वैज्ञानिक दृष्टीकोन केला तर अन्नामुळे मग त्रास होतो. अनेक प्रकारचं अन्न एकत्र करतो ना, ते आपण प्राशन करतो, त्याच्यामधून पण आपली प्रकृती त्या ठिकाणी बिघडते. त्याच्यानंतर बारा तास आपली बसण्याची क्षमता काही बारा तास नाही आहे. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसावं लागतंय, तर त्याला पण त्या ठिकाणी विश्रांती मिळावी त्यासाठी बऱ्याचशा लोकांच्या प्रतिक्रिया का साहेब तुम्ही तीन ते सात जो तुम्ही वेळ ठेवले तो खरोखर खरोखरच योग्य आहे. त्याच्यानंतर दशक्रियेसाठी तुम्ही जे सूचना केल्या त्या पण आम्हाला मान्य आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवसाचे जो कार्यक्रम आहेत त्या पण आम्हाला मान्य आहेत. मी तर त्यांना याच्या पुढे जाऊन सांगितलं की मी एका पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका मित्राच्या मी बसायला गेलो होतो, तिसरा दिवस होता. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सर गेलो तर त्यांच्याकडे तो काय साठ वाजता कार्यक्रम होता सकाळी. तर मी त्यांना विचारलं की आमच्याकडे अकरा वाजता सुरुवात होते. तर ते म्हणाले की आमच्याकडे आम्ही नगदी पिके घेतो, त्याच्यामुळं आम्ही तो आठ वाजता कार्यक्रम करतो. नाश्ता वगैरे काही द्यावा लागत नाही, जेवणाची व्यवस्था करावी लागत नाही. आमचे लोक येतात, आम्हाला भेटतात, रक्षा भरतात आणि निघून जातात त्यांच्या कामाला. म्हणजे शेतकऱ्याला पण शेत शेती करण्यापासून परावृत्त होणे किंवा त्यांचा वेळ जाणे यासाठी अशा प्रथा आहेत. तर अशा प्रथा पण आपल्याकडे त्या सुरू झाल्या पाहिजे, एकदम बदल काय होणार नाही. त्याच्यानंतर पालघरमध्ये एकदा मी गेलो एका कार्यक्रमासाठी आमच्या बँकेत असताना. बँकेचे एक आमचे अधिकारी मृत्यू पावले आणि त्यावेळेला उत्तर कार्य होतं, उत्तर कार्य आम्ही गेलो तर तिथं अलाउन्स करण्यात आला की पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था केली, उत्तर कार्याची पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था केली. मी सहजच आमच्या एका अधिकाऱ्याला विचारलं तर ते म्हणाले की आमच्याकडे अशी पद्धत आहे, उत्तर कार्याला फक्त दुरून येणाऱ्या पाहुण्यांचीच फक्त जेवणाची व्यवस्था करतो. आमचे जे स्थानिक आहेत तो पांगोटे बांधायचा कार्यक्रम झाला ते निघून जातात. म्हणजे अशा प्रकारच्या प्रथा, म्हणजे ठाणा आणि पालघर काही लांब नाही, अशा प्रकारच्या प्रथा पण त्या त्या ठिकाणी राबवले जातात स्वेच्छेने. तर तसा पण त्याची पण आपण अनुकरण करायला हरकत नाही. आम्ही म्हणत नाही का उत्तर कार्य तुम्ही येऊ नका, करा तुम्ही उत्तर कार्य करा, सगळं करा. आणि त्या माध्यमातून पण इतरांचे जे चांगले गोष्टी आहेत ते काही घ्यायला हरकत नाही. अशा प्रकारचे पण अनुभव आपल्याला वेळोवेळी आपल्या त्या नेहमीच्या या कामकाजामध्ये आलेले आपल्याला दिसून येतात.
नक्कीच आपण समाज संघाच्या माध्यमातून जे निर्णय घेतले समाजहिताचे त्याचा समाज नक्कीच स्वीकार करेल. आता आपण या बातचीतमध्ये थांबतोय. पुन्हा यापुढे आपण असंच समाज हिताचे जे काही निर्णय घेत असाल किंवा ज्या काही बाबी असतील त्या आपण लो समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
एक एक आव्हान एक आव्हान एक आव्हान आहे महत्त्वाचं की आपली शहापूर तालुक्याचा आता जो समाज उन्नती संघ आहे त्याला आता एकोणसत्तर वर्षे पूर्ण झाली. सत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत आणि आपली समाज संघाची एक उत्कृष्ट इमारत या ठिकाणी आपली तयार होते. त्याचा पुढच्या महिन्यामध्ये आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. फक्त समाज बांधवांना विनंती आहे की या इमारतीसाठी अनेक देणगीदारांनी सरळ हस्ते मदत केलेली आहे आणि त्या मदतीच्या माध्यमातून ही इमारत या ठिकाणी उभी राहिलेली आहे. अद्यापसुद्धा या इमारतीसाठी निधीची आवश्यकता आहे. तर सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की थेंबे थेंबे तळे साचो साचे, आपण आपला खारीचा वाटा यापुढेही पण देऊ शकता. कारण इमारत पूर्ण झाल्यानंतर, इमारत पूर्ण होण्यापूर्वी जर आपण अजून साधारणपणे एप एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये उद्घाटन करणं प्रस्थापित आहेत, निर्णय अद्याप झालेला नाही. पण दरम्यानच्या काळामध्ये आपण जर निधी दिला तर निश्चितच इमा आपल्याला त्या इमारतीचा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्याच्यामध्ये समाज संघाच्या हॉलमध्ये देणगीदारांची नावं प्रसिद्ध करणार आहोत. अकरा हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक देणगी देण्याचे देणगीदारांचे आपण त्या ठिकाणी नावं प्रसिद्ध करणार आहेत. तर आपल्याला जर इच्छा असेल तर आपण त्या ठिकाणी आपली देणगी करावी. यासाठी आमचे जे संचालक मंडळातले खजिनदार असतील, आमचे सहसचिव असतील किंवा कार्यालयात येऊन संपर्क साधावा आणि आपली देणगी द्यावी, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी करतो.